Hello friends, good morning सर्वांना. Welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज माझं शूट चाललं आहे रोटी मेकरचं. तर तुमच्याशी पण शेअर करते कसं आहे कसं आहे, आणि तुम्हाला इन्स्टावरती सुद्धा समजेलच. तर चला बघूयात आपण. ह्याला कणिक मळताना I think वेगळ्या पद्धतीने मळायची, ती कशी ते आता मी पण बघणार आहे, मग तुमच्याशी शेअर करते. चला, इन्स्टासाठी सुद्धा मला टेक घ्यायचे. तर फ्रेंड्स, याला मी आता पीठ मळत आहे. तर याला कसं आहे माहिती आहे का, मेजरमेंटने करायचं आहे. म्हणजे एकतर तुम्हाला सवय होईपर्यंत. आता मी पण फर्स्ट टाईम करते, त्यामुळे मला पण एक्सपिरियन्स नाही आहे. त्यामुळं ज्या त्यांनी मला रेफरन्स व्हिडिओ पाठवलेत यूट्यूबचेच, तर त्यानुसार मी करते मेजरमेंट वगैरे घेऊन. तर मेजरमेंटने नवीन नवीन असाल तर मेजरमेंटने करा, ज्याला अंदाज असेल त्यांनी डायरेक्टली केलं तरी चालेल. जर आपण 2 वाट्या पीठ घेतलं तर 1 वाटी पाणी, जेवढं पीठ घेईल त्याच्या निम्मं पाणी घ्यायचं आहे, असं तरी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, त्यानुसार मी करते. कारण त्यांनी एक पॉईंट हायलाईट केला आहे, तो म्हणजे की जर तुम्ही सगळं सगळं म्हणजे रोटी चांगली होणार की वाईट होणार, बिघडणार, हे सगळं तुमचं आट्यावरती ठरणार आहे. म्हणजे आपण कसं कणिकीचा गोळा तयार करतोय, कसं पीठ तयार करतोय त्यावरती. तर पीठ व्यवस्थितच ही करा. नवीन असाल न कोणाला घ्यायचं असेल तर मेजरमेंट करूनच घ्या. तर फ्रेंड्स, मी ह्या मशीनबद्दल व्हिडिओच टाकलेला नाही आहे. हा जुना व्हिडिओ आहे, साधारण 1-1.5 महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे. मला इंटरेस्टच नव्हता हा व्हिडिओ बनवण्यामध्ये, बट म्हटलं की नाही आता शूट केलं आहे तर यूट्यूबला टाकावा. मी इन्स्टाला यांची अजिबात रील्स शेअर करणार नाही. आता तुम्ही म्हणसाल काय झालं, काय तुझं पेमेंट दिलं नाही किंवा काय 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 काय, तर नाही, मी हे बार्टरच कोलॅब केलं होतं, करणार होती म्हणजे असं म्हणेन मी. पण तुम्हाला खरंच सांगते, मला ही मशीन ना अजिबात आवडली नाही, कारण मी एवढं मेजरमेंट घेतली ना त्याचं व्यवस्थित सगळं प्रॉपरली, पण तरीही तुम्हाला समजलंच पुढं की त्या चपात्या कशा झाल्या, काय झालं. मग मला असं वाटलं की ते फेक मी दाखवणार, मग ते तुम्ही घेणार मशीन, आणि एवढी महाग घेऊनसुद्धा जर काही फायदा नसेल तर उगाच ते एखाद्याला फसवल्यागत होईल. त्यामुळं त्यांचे मला भरपूर DM message आले की बाबा काय झालं, रील द्या मला, रील द्या.
बट मी शूट करूनसुद्धा त्यांना ती ही रील दिलेली नाही, कारण नकोच म्हटलं, मी नाही पोस्ट करणार. बघूया, बघता येईल. जर काही वाटलंच तर त्यांना प्रोडक्टचं पेमेंट मी करीन किंवा मग ते प्रोडक्टच न्या म्हणणार आहे माघारी. मला नको आहे ते प्रोडक्ट, because काहीच कामाचं नाही आहे ते. मी खरंच सांगते, मी एवढं प्रॉपरली मेजरमेंट घेतली ना, ती व्यवस्थित बोलली मेजरमेंट करा मग तेव्हा जमेल असं तसं, पण मला तरी स्वतःला ही मशीन अजिबात आवडलेली नाही. आणि मग मी तुम्हाला पण कशी घ्या म्हणेल, कारण ती चांगलीच नाही आहे, तर मी त्याच्याबद्दल काय चांगलं बोललो असं मला वाटत होतं. एखादं जर प्रोडक्ट खरंच चांगलं असेल तर आपल्याला त्याच्याबद्दल तारीफ करता येते. आणि मला ना असं पटकन खोटं खोटं तारीफ करायला <laughs> नाही आवडत, माझ्या पटकन तोंडातून निघतं जे आहे ते. आणि मग इकडं बघू शकताय तुम्ही, खूप जाड जाडसर चपाती झालेली होती आणि अजिबात चांगली नाही. मी त्यानंतर मग पळपोट घेतला, म्हटलं की नाही चला आपण पळपोटवरती टाकूया आणि दाखवूया आणि एडिट करून ॲड करूया. इन्स्टासाठी रील तर बनली असती, पण ते उगाच फ्रॉड झाल्यागत वाटलं असतं तुमच्यासोबत, म्हणून मी आहे ना नाही द्यायची ही रील असंच ठरवलं, कारण काहीच कामाची नाही आहे ही मशीन, मला तरी नाही आवडली. आता हा व्हिडिओ जर कोणी बघितला त्यांच्यातल्या कंपनीनी वगैरे तर <laughs> उगीच काहीतरी होईल, पण नाही, मला तर नाही आवडली ही मशीन. मी अक्षरशः पळपोटवरती चपात्या लाटलेत आणि नंतरनी फक्त टेक घेण्यासाठी त्याच्यामध्ये ठेवल्या, तर एकदम थोडीशी साईज वाढली त्याची, पण मला तरी ही मशीन अजिबात आवडली नाही. आणि चपाती पण एकदम अशी कडक कडक भाजली गेली ती. तर काय आता बोलू शकते काय मी ह्याच्याबद्दल, बघू शकताय तुम्ही चपाती पण समजत असेल तुम्हाला. आणि प्रोडक्ट चांगला असेल ना तर आम्हाला पण भरभरून त्याचं कौतुक करता येतं, पण जर प्रोडक्ट चांगलं नसेल तर कसं आणि काय बोलायचं असं वाटतं. आता स्किन केअरचं वगैरे कसं कोणाला सूट होतात कोणाला नाही, ते एक वेगळा विषय आहे. पण आता हे प्रोडक्टचा काही यूजच नाही. आपली जशी डेलीची चपाती होती तशी तर अजिबातच नाही झालेली चपाती. आणि असं पण नव्हतं, मी सगळं व्यवस्थित मेजरमेंट घेऊनच केलं होतं, 4-5 वेळा त्यांचे व्हिडिओ बघून, तरीही फ्लॉप.
तर फ्रेंड्स, मगाशी मी झोपलेली शूट झाल्यानंतरनी, पण हे दुखतंय ते थांब नाही, झोप पण नाही लागली मला व्यवस्थित. एक अर्धा पाऊण तास कशी तरी लागली ती, पण खूप ओव्हर थिंकिंग चाललं आहे I think, त्यामुळं कदाचित खूप असं असं ना फुटल असं वाटतं, इतक्या जोराजोरात डोकं दुखतंय माझं. पण सध्या माझं शूट चाललं आहे हेच जे मी लास्ट टाईम केलेलं, त्यात थोडेसे टेक त्यांनी चेंज करायला लावले, जसं की मी टॉवेल गुंडळेल डोक्याला, तो बोलले चेंज करा. आणि दुसरं म्हणजे हे काय थोडंसं सूप परत मी बनवून दाखवा, कारण मी आहे ना बटन वगैरे हे केलेले व्यवस्थित दाखवलेलं नव्हतं, त्यामुळे त्यांनी मला हे चेंजेस करून उद्या द्यायचं आहे मला त्यांना व्हिडिओ.
आणि हा व्लॉग जुना आहे बरं का, एक तुम्हाला मगाशी पण बोलले तसं, बट टाकायला उशीर झाला, म्हटलं आता टाकूया, कारण मला स्टोरेज पण रिकामं करायचं होतं इतर व्हिडिओंसाठी. तर इकडे ही रोहितच्या फ्रेंडचे कपडे आहेत बरं का, जी धुण्यासाठी दिली होती त्यांनी, तर मग त्यांना घड्या घालून ठेवायच्या होत्या. तर मग कारण ते द्यायची होती, नेणार होता रोहित जाताना, ते एकटेच राहतात, त्यामुळे त्यांनी कपडे पाठवले होते. तर मग इकडं वॉश केली त्यांचे कपडे आणि पॅक करून दिली रोहितसोबत. तर मग बाकीचे काम, माझं अजून एक शूट होतं, ते पण शूट केलं ते फुमॅटोचं. आणि फुमॅटोची मशीन खरंच चांगली आहे, अजिबात वाईट नाही आहे, तुम्ही जशा कमेंट्स.
तर फ्रेंड्स, मस्त असं सूप झालेलं आहे फुमॅटोमध्ये. मशीन खरंच चांगले घेऊ शकता तुम्ही, त्यात नो डाऊट. The better होमचे सगळेच प्रोडक्ट चांगले आहेत, मी पहिल्यापासून म्हणते. इमिडिएटली तूप <laughs> इमिडिएटली सूप वगैरे मी आता तेच खाते, फक्त ना पिते. तिखट झाले जास्त, लसण पण जास्त पडलं, आलं मिरची तरी अर्धीच टाकली आहे, तरीही तिखट लागते. आणि कारभारी बाहेर गेलेत रोहित हे आणण्यासाठी, सॉरी काय म्हणला कढी कर, मग सामान आणण्यासाठी गेलाय. तर आता स्वयंपाकाला लागायचं आहे. खूप छान लागते. आजारी वगैरे घरात कोण पडलं किंवा लहान मुलं असतील, चटरपटर खायचं असेल इव्हनिंगला, बेस्ट ऑप्शन आहे. थोडंसं महाग आहे पण तुम्ही घेऊ शकता असं म्हणेन मी, लाईफ टाईम चालेल. आणि the better होमचे सगळे प्रोडक्ट आहे ना चांगलेच आहेत. तर फ्रेंड्स चला आता तर फ्रेंड्स कढी झाली ना, पिली नाही मी, मस्त झाली. आज जरा वेगळी केली, मिरची वाटून टाकली, कोथिंबीर पण वाटून टाकले, चिरून नाही टाकली. अरे स्ट्राईक पडेल की गाण्यांनी.
तर फ्रेंड्स, आमचं जेवण झालं आणि आता मी भांडी घासते, कारण भांडी खूप आहेत. पण त्या अगोदर जस्ट मी रील बघत होते, म्हणजे माझंच इंस्टाग्राम ओपन केलं व्हिडिओ बघण्यासाठी की कितीपर्यंत गेला आहे काय काय. तर नाही का, म्हणजे मी कधीतरी चेक करते असे. आता आधी नवीन नवीन असताना मी सारखे चेक करायचे किती व्ह्यूज आले किती नाही, पण आता नाही एवढं चेक करत. पण अचानक लक्षात आलं म्हणून म्हटलं की बघावं. तर मला सायली पाटीलचा व्हिडिओ आला, तर तिचं माझं बोलणं कॉन्टॅक्ट वगैरे झालेलं आहे ऑलरेडी, पण आधी पण खूप वेळा. बट तिचा एक व्हिडिओ होता की पंढरपूर साईडला एक आजी आहेत, त्यांचं पावसामुळे थोडंसं नुकसान वगैरे झालेलं आहे घराचं हे ते. तर तिने स्कॅनर आणि नंबर शेअर केला आहे, पण ते माहीत नाही का फेल जाते. म्हणजे म्हटलं की जर देव आपल्याला देतोय तर आपण पण थोडीशी मदत केली पाहिजे. म्हणून म्हटलं की थोडं पैसे पाठवावं होतं त्या स्कॅनवरती. स्कॅनर बघितला, स्कॅन करून स्कॅनरवरती पण फेल जाते, नंबर टाकला नंबरवरती पण फेल जाते, माहीत नाही का. तर तुम्ही पण जर कोणी आता तुम्ही म्हणसाल की हां मोठेपणा सांगते किंवा हे करते, पण तसं नाही. जर आपल्याला जर देव एवढं देतोय ना एवढं, आणि आपल्याला गरज एवढी आहे, तर ते थोडंसं शिल्लक राहिलेल्यातलं ना थोडं तरी आपल्याला दुसऱ्यांना पण देता आलं पाहिजे असं मला वाटतं पहिल्यापासून, आत्ताच नाही. तर पण फेल्ड जाते माहीत नाही का. मी तिला मेसेज केलेत, बघू आता तिचा रिप्लाय येतोय की नाही काय माहिती. कारण ती तुम्हाला माहिती आहे ती किती म्हणजे एक आहे सेलिब्रिटी पण आहे आणि सगळ्याच गोष्टी तिच्या मागं तिची कामं किंवा तिची काय असतील ते वर्क वगैरे, त्यामुळं. तर बघूया आला रिप्लाय तर पुन्हा करेन मी. पण मला पण असं वाटतं जर आपल्याला जर देवाने एवढं एवढंच दिलं ना तर त्यातलं थोडं का होईना, थोडं जास्त म्हणतच नाही मी कधी, पण गरजू व्यक्तींना दिलं पाहिजे जे खरंच लायक आहेत अशा लोकांना. नाहीतर असेच उगीच असणारे पण भरपूर आहेत. कारण माझ्यासोबत एकदा फ्रॉड पण झालेला, तो काही तुम्हाला सांगते काय झालं माहिती आहे का. मला ना फेक आयडीने हे आलं खूप दिवसांपूर्वी, 5-6 महिने झाले असतील. फेक आयडीने ना हे आलं फार मुलाचे फोटोज, अजून नाही का भरपूर काय काय, आणि फेक म्हणजे फलटणमधलंच कोणतरी मुलगा होता, पण आहे ना ते एडिट केलेलं होतं. ते मुलाचं सगळं झालेलं होतं, पण त्यांनी जे तयार केलेलं असतं की नाही मदतीचा हात म्हणून एक नंबर किंवा काय काय सगळ्या सगळ्या डिटेल्स, तर तिथं त्यांनी एडिट केलेलं, त्यांचा नंबर हे टाकलं आणि मला कन्व्हिन्स करते की ना प्लीज ताई बघा तुम्ही व्हिडिओ टाकला तर आम्हाला मदत होईल असं तसं. आणि मी अतिशहाणी व्हिडिओ करायला गेलेली, म्हणलं की हो दादा मी बनवून देते तुम्हाला व्हिडिओ, टेन्शन नका घेऊ, बघूया. मग आम्ही कामावरती सगळं बसलेलो, तर आमच्या कामावर एका मुलाने मला बोलला की आहे ना हे एडिट केलेलं आहे, हे फेक आहे. मग तेव्हा मला समजलं हे फेक आहे म्हणून. मग मी त्यांना चौकशी केली की नंबर कुठला आणि काय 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 पुढं पुढं. मग त्यांनी पण त्या बाबांनी, म्हणजे माणूस होता कोण होतं माहीत नाही, रिप्लायच दिला नाही. तर अशा स्कॅममध्ये मी अडकली होती. आणि एवढे माझी मम्मी मला नेहमी म्हणते तुला कोणी इझिली गंडवू शकतं, पण आत्ता तसं नाही राहिलं. म्हणजे हां, थोडीफार मी गंडते पटकन, पण तरीही आत्ता मी आधीपेक्षा स्मार्ट झाले असं मला स्वतःला वाटतं, कारण मी कोणा विश्वासच ठेवत नाही पहिल्यापासून. पहिल्यापासून म्हणजे आत्ता एवढ्या 3-1 वर्षामध्ये बदलली आहे मी खूप खूप, म्हणजे खूप, मला स्वतःला पण वाटतं. कंबर गेली कंबर. झाली भांडी, कचरा आता टाकायचा तेवढा ठेवायचा आहे म्हणजे बाहेर. सकाळचंच ठेवणार आहे, पण कधी कधी भीती वाटते सकाळची जाग नाही आली तर, कारण का संडे असला कसं होतं माहिती आहे का, मी मोबाईल उभा करते पाठीमागं वाटीला. तर संडे असला की कचरा नाहीत ना नेत, मग तो बरोबर दोन ह्याचा असतो, तो दोन पिशव्या आहेत. आणि ना महत्त्वाचं म्हणजे आमच्या जिन्यावरून ना मांजर येते, मांजर का कुत्रं आहे ते येते वरती. आणि लास्ट टाइम नॉनव्हेज बिर्याणी आणलेलं रोहितनी पार्सल, आणि ती पिशवी होती त्याने पूर्ण फाडलेली आणि खूप राडा केलेला. आणि मी हा माझा डस्टबिन नाही ठेवू शकत बाबा, एवढा मोला महागायचा. मग रोहित मला म्हणते की बाहेर ठेव डस्टबिन, नाही म्हटलं बाबा गेला बिला तर नाही कोण नेणार तसं सोसायटीत असं, पण नकोच वाटतंय मला, नो रिस्क. म्हणून बघूया, छोटंसं एक आणायचं आहे मला, एक छोटा नसतो का, म्हणजे इथं पण बरोबर राहील, जेणेकरून मी त्यामध्ये सगळं ठेवेन झाकण लावून. तर चला आता झाले माझं आवरून, थोडंसं आता बसते मी, कारण लय पाय दुखते तर अजून पाणी नाही पिली मी जेवण केलं, कारण तुम्हाला माहिती आहे की नाही माहीत नाही, पण मी जेवण झालं की पाणी पित नाही लगेच. एक साधारण पाऊण तास अर्ध्या तासानंतर मी कधीतरी जर तहान वगैरे लागली किंवा तिखट वगैरे लागलं म्हणजे जेवताना पिते अधूनमधून, पण जर लईच असं कसं झालं तरच पिते, शक्यतो जेवण झाल्यावर पाणी, नाही तर नाही पित. तर फ्रेंड्स मी किती हुशार असेल बघा, बाथरूममधून कपडे नेले, मशीनमध्ये टाकले आणि मशीन चालू केले नाही. कसं डोकं आहे. म्हटलं की आता भांडी घासूस तर बरोबर होईल, म्हणजे 10 वाजेपर्यंत झालं की मला झोपायला मोकळी मी. चला होते, रोहित असतो जागा पबजी खेळत, त्याला सांगते बंद करायला म्हणून, फ्रीज चालू करायला. कपडे काय मी सकाळची पण सुकायला टाकते मशीनीतून काढून, पण